तळ कोकणातील प्रसिद्ध अशा भुईबावडा गावच्या शिमगोत्सवाची उद्या सांगता होणार आहे. या सांगता सोहळ्यापूर्वी देव चव्हाट्याच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. इथं आलेल्या भाविकांनी येथील दैवतांबद्दल काय भावना व्यक्त केल्या पाहूया.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा,
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळ तो यो शिमगा. अरमज हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला.
तळ कोकणातील प्रसिद्ध शिमगोत्सव म्हणजे भुईबावडा गावचा शिमगोत्सव म्हणून ओळख आहे. अवघ्या कोकणात नव्हे तर अगदी पश्चिम महाराष्ट्रातील भक्तजन आहेत ते या शिमगोत्सवाला येतात आणि या शिमगोत्सवाची खासियत म्हणजे येथील असलेला हा म्हानाड हा एक उत्सव म्हणजे सरता खेळ आणि या सरत्या खेळाच्या आदल्या दिवशी असतो ती एक मानाच्या ओटी भरणीचा कार्यक्रम. आज हा ओटी भरणीचा कार्यक्रम आहे. आपण आज थेट आहोत भुईबावडा गावच्या रवळनाथ देवाच्या या चव्हाट्यावरती आहोत आणि या चव्हाट्यावरती आपण पाहिलं तर अगदी सकाळपासून मोठी गर्दी आहे ती भाविकांची झालेली आहे. महिला आहेत, अगदी परगावून आलेल्या महिला आहेत, त्या या उत्सवासाठी आलेल्या आहेत आणि मानाची जी ओट्या आज भरणे आहे, जे इथले मानकरी आहेत या देवस्थानाचे, त्यांची आज ओटी भरण्याचा आज कार्यक्रम आहे आणि सकाळच्या ओटी भरण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आणि माझ्याकडे जे भाविक आहेत त्या भाविकांशी आपण थेट संवाद साधणार आहोत. महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर त्या आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि या उत्सवाला येऊन कसं वाटतंय, काय सांगाल एकंदरीत?
नमस्कार. सगळ्यात आधी सगळ्यांना शिमगोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं हे गाव आहे भुईबावडा, ज्याचा तालुका येतो वैभववाडी आणि हा जो सण आहे शिमगोत्सवाचा तो भुईबावडा गावामध्ये अगदी मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. खूप दुरून दुरून या शिमगोत्सवाला भाविक येतात आणि पावणाई देवी या देवीची ओटी भरण्यासाठी आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. म्हणजे हा दिवस कधी येतो आणि आम्हाला मुंबईवरून त्यासाठी कधी येता येतं. आम्ही स्थायिक इथलेच आहोत, पण नोकरीनिमित्त मुंबईसाठी, पण गावी यायची एक ओढ असते ती शिमगोत्सवाची. आणि माझी सगळ्यांना अशी विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या शिमगोत्सव किंवा येणाऱ्या काळामध्ये नक्की या शिमगोत्सवाला सगळ्या भाविकांनी भेट द्यावी आणि या शिमगोत्सवाचा आनंद घ्यावा. भुईबावडा ग्रामस्थ आपले अगदी मनापासून स्वागत करतील.
या शिमगोत्सवाची एक खासियत आहे तो म्हणजे इथला हा चव्हाटा आहे. हा सर्वांच्या हाकेला आणि नवसाला पावणारा देव म्हणून ओळखला जातो. अनेक जण इथे नवस बोलतात, त्यांच्या मागण्या पूर्ण होतात. तुम्ही कोणती मागणी केली होती का? तुम्हाला काय अनुभव आहे का?
मागणी करायची म्हणजे देव आमचा हाकेला धावूनच येतो. काही असेल म्हणा तर आम्ही देवाला एकच सांगतो की आमच्या पाठीशी उभी राहा. त्या देवाकडे मागावं असं काहीच लागत नाही, न मागता देव आमचा देतो. ही श्रद्धा आहे आमची देवावरती.
तुम्ही कुठून आलात आणि दरवर्षी या उत्सवाला येता का?
मी गाव आमचं भुईबावडा टेमकरवाडी, पण आम्ही आता डोंबिवलीवरून आले आहे मी खास शिमगोत्सवासाठी, शिमगोत्सवाचा आनंद घेण्यासाठी.
ओके, धन्यवाद. आपल्यासोबत आणि महिला वर्ग आहेत. काही सांगाल वहिनी, तुम्ही कुठून आलात आणि या शिमगोत्सवाबद्दल काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव भाग्यश्री आकोबा मोरे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील भुईबावडा हे माझे गाव. या गावामधील माझे ग्रामदैवत गांगोरवळनाथ याचे कौतुक करण्यात खूप मला आनंद होतो आहे. हे गावचा माझा गांगोरवळनाथ आणि पावणादेवी ही नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी ही देवता आहे. त्याच्यामुळे सर्वांना हे सांगणं आहे की तुम्ही एकदा तरी या देवाचं दर्शन घेऊन जावा आणि माझ्या देवाची प्रतिष्ठी बघा. आज गावाचा मानाचा दिवस. या गावामध्ये आज गावकरी ओट्या भरल्या जातात. ज्याला ज्याला अडअडचणी आहेत त्याचे नवस बोलून जातात आणि आठवणीने ते पावन झाले की पुढच्या वर्षी ते आज इथे नवसाला पूर्णत्वास नेऊन ते नवस पूर्ण होतात.
तुम्ही तुमच्या आयुष्यात इथे आलेला अनुभव किंवा तुम्ही बोललेला नवस कुठला पूर्ण झालाय?
आजचा मी या गावचीच रहिवाशी आहे. माझ्या मनात ज्या इच्छा येतात ते देव माझ्या सदैव पाठीशी आहे. मला वाटतं की मी खूप भाग्य घेऊन जन्माला आले की हे गाव आणि मला हे इथले पती मिळाले.
धन्यवाद. आपल्यासोबत वयोवृद्ध आजी देखील आहे. आजी दर्शनाला आली आहे, ओटी देवाची भरले. आजी दर्शन घेतलं काय आणि काय काय सांगेल या उत्सवाबद्दल?
हां. माझा लेक पडलेला होता ना गेट खाली, तो म्हटलं माझा लेक काय आता ह्या होत नाही, हा बसलेला आहे, त्यानं आपला ठावरला, त्यानं ठावरला आणि माझ्या लेका आणला उट्टा करून.
हां,
होय होय होय,
तू किती वेळा इकडे शिमगोत्सवाला आतापर्यंत आलेली आहे आणि त्याचा अनुभव कसा आहे?
मला अनुभव येतो बाबाचा. ह्या अनुभव मी बोलतो तेवढा अनुभव येतो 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 येतो. होय, मी म्हटलं काय आम्ही बघायचं, काय बघायचं, मग गेट एवढा पडला व पोरा माझ्या, हा बाबानं धरला आणि वरचे वर उचलला आणि त्यांना त्याला सांभाळला. हां.
आपल्यासोबत अजूनही महिला आहेत. ताई काय सांगाल, तुम्हीच देखील शिमगोत्सवाला आल्यात, देवाचं दर्शन घेतलंय, देवाकडे काय मागणं मागलात आणि कशी देवावरची श्रद्धा आहे?
नमस्कार, मी सोनाली. मी कंटिन्युअसली तिसरं वर्ष आहे मी शिमगोत्सवला भुईबावड्याच्या गावात येते. मी मुंबईला राहायला असते आणि खूप छान उत्सव साजरा केला जातो इकडे.
दरवर्षी शिमगोत्सवाला येता, याचा आनंद कसा असतो? एक शिमगोत्सवाची ओढ कशी असते?
खूप एक्साइटमेंट असते गावी येण्यासाठी आणि मी कंटिन्यू 2-3 वर्ष येते आहे आणि एकदम खूप छान वाटतं.
मुंबईत काय जॉबला कसं आहे?
हां, मी मुंबईला गव्हर्मेंट जॉबमध्ये सर्व्हिसला आहे आणि मी माझे सासरे अरुण मोरे त्यांची सून आहे. तर
शिमगोत्सवाला येत आहे, देवावरती श्रद्धा आहे, देवाकडे कुठचं मागणं मागितलं होतं, या चव्हाट्याकडे कुठलं मागणं मागितलं होतं किंवा त्याबाबतची काय प्रचिती आहे?
मागणं असं स्पेशली काय मागितलं नाही आहे. देवाकडे हीच इच्छा असते की आमच्या परिवाराला सुखी समृद्ध ठेव आणि सगळे एकदम आनंदाने राहावं.
मोठ्या संख्येने ज्या महिला आहेत त्या ओटी भरण्याच्या रांगेमध्ये उभ्या आहेत, देवाचं दर्शन घेण्यासाठी आहेत. भाविक अगदी म्हणजे जे मानकरी आहेत या गावचे, ते मानकरी आज मुंबई असेल, पुणा असेल, कोल्हापूर असेल, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आज या दर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. आणि आपण पाहिलं तर मोठी गर्दी आहे, ती गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपण आणखी या रांगेत असलेल्या महिलांशी संवाद साधणार आहोत, त्यांच्या काय देवाबद्दलच्या भावना आहेत त्या जाणून घेणार आहोत. काय सांगाल काकी, उत्सवाला आला, त्या शिमगोत्सव आजपासून सुरू होतोय. भुईबावड्यातला हा प्रसिद्ध असा शिमगोत्सव आहे जो संपूर्ण तळ कोकणात प्रसिद्ध म्हणून आहे, ख्याती आहे या देवाची. या उत्सवाला तुम्ही आलात, कसं वाटतंय?
हो, खूप छान. आम्ही दरवर्षी येतो ना, आमचंच गाव आहे इथे. दरवर्षी येतो आम्ही देवाचं दर्शन घ्यायला.
देवाची काय प्रचिती आहे? हा देव नवसाला पावणारा देव म्हणून
हो हो, आमचा देव नवसाला पावतो.
तुम्ही काय नवस केलेला, काय तुम्ही मागणी केलेली आहे?
आम्ही केला होता, आम्हाला पावन झाला.
आपण आता पाहिलं तर अनेक महिलांची जी भावना आहे की ती देवाबद्दलची भावना आहे की अनेक आपण मागण्या ज्या केलेल्या आहेत त्या मागण्या देवाकडे पूर्ण झाल्या आणि दरवर्षी या देवाच्या शिमगोत्सवाची ती ओढ असते, त्या ओढीनुसार आपण दरवर्षी शिमगोत्सवास येणारे हे जे भाविक आहेत ते मोठ्या संख्येने आहेत. आपण अनेक काही या गावातले ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या गावचे नागरिक आहेत जी मोरे सर आहेत. मोरे सर, काय सांगाल, शिमगोत्सवाला सुरुवात झाली आणि हा जो भुईबावड्याचा जो शिमगोत्सव आहे तो एक आगळावेगळा शिमगोत्सव म्हणून ओळखला जातो आणि त्याची कशा पद्धतीने एक म्हणजे गावकऱ्यांना तर ओढ असते, त्याच बरोबर जे भाविक आहेत, परगावातील भाविक आहेत त्यांना देखील एक मोठी ओढ असते आणि त्याचं कसं एक वर्षभर नियोजन केलं जातं. तुमचं ग्रामस्थ आहे, तुम्ही सर्व मानकरी कशा पद्धतीने हा उत्सव साजरा करता?
नमस्कार. गेले गेले 15 दिवस आपण ह्या उत्सवाची वाट पाहत असतो. उत्सव हा अतिशय उत्साहाने आम्ही हा उत्सव साजरा करतो. आमची संपूर्ण मानकरी जी मंडळी आहे ती आमच्या गावाच्या सर्व लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा उत्सव साजरा करते. कोकणपट्टीमधील एक नावाजलेला उत्सव म्हणून ह्या उत्सवाकडे पाहिलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा जो चव्हाटा आहे तो चव्हाटा हा नवसाला पावणारा असा त्याची एक ख्याती आहे.
ज्या ज्या लोकांची कामं 15-15 वर्ष, 10-10 वर्ष, 5-5 वर्ष होत नाही, त्यांच्या इच्छा काही वेळा अपुऱ्या राहतात, पूर्ण होत नाहीत, ते या ठिकाणी देवाला नवस बोलतात आणि त्यांना एक वर्षभरात 100% त्याचा अनुभव येतो. अशी अपवादात्मक केस असेल की त्याचं काम झालं नसेल, त्यामुळे जवळजवळ बहुतेकांची जी इच्छा असते, या मनोकामना असतात, त्या पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी निश्चित पूर्ण होतं. आणि त्यामुळे आमची मुंबईस्थित जी मंडळी आहे ती ह्या उत्सवाच्या निमित्तानं शेवटचे 4 दिवस तर फार उत्साहाने ते येतच असतात, कारण त्यांची या उत्सवाकडे बघण्याचा एक वेगळा आनंद आहे, कारण त्यांना ह्याच्यात खूप मोठा आनंद मिळतो. उद्याचा जो शेवटचा दिवस आमचा सरता खेळाचा असतो त्याच्यामध्ये जवळजवळ 5 ते 6 हजारची लोकं या परिसरातली, आमच्या गावातली, मुंबईत तर सगळे येतातच येतात, पण त्याच्या व्यतिरिक्त अजून गावातील, इतर गावातील लोकंसुद्धा आमच्याकडे येतात. कोल्हापूर जिल्ह्यातील बरेचसे लोक, रत्नागिरी जिल्ह्यातील बरेचसे लोक आणि सिंधुदुर्गातले आमचे बरेचसे लोक हे या ठिकाणी या उत्सवाला आवर्जून भेट देतात. प्रत्येकाच्या पाठीमागे काहीतरी त्याचा कामाचा विषय असतोच आणि त्यामुळे त्याची जी काही इच्छा आकांक्षा असते ती पूर्ण होण्यासाठी भक्तगण इथे नेहमी भेट देतात. दुसरी गोष्ट महत्त्वाचं म्हणजे इथे आमच्या ह्या उत्सवामध्ये कोणत्याही कुठल्या गोष्टीचा आमच्याकडे तंटा नाही, म्हणजे आमचा अतिशय सगळ्या लोकांना घेऊन उत्साहाने हा आम्ही सण साजरा करतो. याच्यामध्ये भाविक अक्षरशः या उत्सवाची वर्षभर खूप वाट पाहतात. जसं गणेशोत्सवामध्ये आपण साजरा करतो त्याच्या प्रकारच्याच हा उत्सव आम्ही आमच्या या शिमगोत्सवाची वाट पाहत असतो. आणि त्यामुळे आता सगळी हा तुमचा जर भुईवाडा गावाचा आमचा विचार केला तर कुठलंच घर आज बंद नसणार. या शेवटच्या 4 दिवसामध्ये गावातले प्रत्येक माणूस या उत्सवासाठी भेट आवर्जून देत असतो.
सर, या शिमगोत्सवाची खास खासियत असते तो म्हणजे तो सरता खेळ आणि या सरता खेळामध्ये जे वेगवेगळी रूपं घेऊन जो इथे नृत्य केलं जातं, ललित नृत्य जे सादर केलं जातं, त्याबद्दल काय सांगाल? जे पारंपरिक नृत्य असतं त्याबद्दल काय बोलाल?
बोलतो. खरं तर या सरत्या खेळाची खासियत अशी आहे की पौराणिक कथा, त्यामध्ये रामायणामधले बरेचसे या ठिकाणी दाखले आपल्याकडे आहेत, म्हणजे उत्सवामध्ये आहे, सहभागी आहेत. आमच्या मांदाड मंडळी जी आहे त्याच्यामध्ये आमचा वाणी समाज आहे, सोनार समाज आहे, सुतार समाज आहे, त्यांच्यातले सगळे जे लोक आहेत त्यांचे त्यांचे जे जे मान आहेत ते मानकरी या ठिकाणी सगळेजण आपापल्याप्रमाणे आपला त्यांचा मान त्यांना दिला जातो. इथे त्या सगळी पौराणिक जी हे आहेत, कथा ज्या आहेत त्या पौराणिक कथेच्या आधारावर इथे चालतं. आणि बरोबर आमची पालखी नृत्य संपल्यानंतर पुढचे 5 ते 6 तास सकाळी 7 वाजेपर्यंत शेवटचा विषय असतो तो त्राटिकावध, म्हणजे गणपतीचं सोंग असेल, महादेवचं हे असेल, सोंग असेल, अशी विविध पौराणिक हे कथा त्यातून आपण सांगितल्या जातात.
आता हे आधुनिक युग आहे आणि आधुनिक युगात ह्या ज्या प्रथा आहेत त्याही त्याच पद्धतीने सांभाळल्या जातात गावात तुमच्या, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, भविष्याचं सांगड घालूनच आणि जुन्या लोकांचा सगळ्याचा रीती परंपरा आपण जपतच हा उत्सव साजरा करत असतो. आणि त्यामुळे या सगळ्या ठिकाणी आपला उत्सव साजरा करत असताना मुंबईस्थित मंडळी जी आज नोकरीनिमित्त आमची मुंबईला आहे, ती लोकंसुद्धा जरी आज मुंबईत साथ असले, नोकरी करत असले तरीसुद्धा ते या ठिकाणी या परंपरा जपण्यासाठी, कारण आत्ताची जी पिढी आहे त्या पिढीलासुद्धा या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देण्यात येते, पुढच्या पिढीकडे ते पास होत असतं. म्हणजे आमची जुनी लोकं आहेत ती आमच्यापर्यंत पोहोचली, आमच्याकडनं आमच्या मुलांकडे ते पोहोचत आहे आणि ते सगळे आनंदाने हे पार पाडत असतात. धन्यवाद.
आपण जर पाहिलं तर या शिमगोत्सवाची आता आपण पाहिलं तर सांगता का कार्यक्रमाच्या अगोदरचा आजचा दिवस आहे, उद्या इथला हा सरता खेळ होणार आहे आणि या सरत्या खेळाच्या निमित्ताने अनेक मुंबईकर मंडळी आहेत ती आता दाखल झालेली आहेत. त्यांच्याशी आपण देखील बोलणार आहोत. काय सांगाल, तुम्ही मुंबईवरून आलात, या उत्सवाबद्दल काय सांगाल आणि या उत्सवाबद्दलची कशी ओढ असते वर्षभर, या उत्सवाला येण्यासाठी कशी तुमचं नियोजन केलेलं असतं?
प्रथमतः आपले धन्यवाद. मुंबईकर जरी असलो तरी या गावाशी आमची जी नाळ जोडलेली आहे ही फार पूर्वीपासून आहे. म्हणजे लहानपणापासून गावची ओढ आम्हाला आहे. आमचे आई वडील यांनी आम्हाला ती शिकवण दिली आणि त्यामुळे गावाची ओढ आम्हाला लागली. जसा गणपती उत्सव तसा शिमगोत्सव आणि या दोन्ही सणाची आम्ही तितक्याच आतुरतेने वाट बघतो, जसा इथला जो स्थानिक रहिवासी आहे तो वाट बघत असतो. जसं शक्य असेल या 15 दिवसात आम्हाला मुंबईवरून येणं त्या पद्धतीने आम्ही येण्याचा प्रयत्न करतो. तिकीट नाही मिळाली, गाडी करून कसंही करून पण आम्ही इथे येण्याचा प्रयत्न असतो, कारण ह्या 2 दिवसामध्ये जे आम्हाला सुख लाभतं आणि जो गांगो रवळनाथा जो आशीर्वाद आम्हाला मिळतो तो आमच्या पुढील आयुष्यासाठी, वर्षासाठी तो फार मोलाचा ठरतो. त्यामुळे आम्ही आमच्या परिवारासह येण्याचा जरूर प्रयत्न करतो आणि हा उत्सव सर्व बांधव, सर्व गावकरी, इथे राहणारा प्रत्येक नागरिक या उत्सवाची तितक्याच आतुरतेने वाट बघत असतो. आणि आम्हाला खरंच खूप बरं वाटतं की जेव्हा इथे आलो की एक मानसिक समाधान जे आपल्याला मिळतं ते खरंच फार मोलाचं आहे. आणि याबद्दल ग्रामस्थ जे ह्या 15 दिवस हा कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडण्यासाठी जे प्रयत्न करतात त्या सर्व ग्रामस्थांचं व त्यांना साथ देणाऱ्या सर्व मुंबईकरांचं देखील तेवढंच अभिनंदन मी या तुमच्या माध्यमातून करू इच्छितो. धन्यवाद.
या समाजात म्हणजे काय, आमच्या वडिलोपार्जित लोकांनी जो काय हा घाट घालून दिला आहे तो आमचे सगळे कार्यकर्ते आमच्या वयाचे, आमच्या पाठच्या पाठच्या वयाची ती परंपरा आतापर्यंत सांभाळत आहेत आणि त्या पद्धतीने हा निर्विघ्नपणे पार पाडतो. सगळ्या समाजाला धरून आमचे लोक हा शिमगा उत्सव साजरा करतात. आणि याचा रवळनाथ आणि या चव्हाटा मानकरी आमचा सर्व समाजाला आणि पै पाहुण्यांना अगदी नवसाला पावणार आहेत, म्हणून ते काय काय आपले तोरणं म्हणा इतर काय असतील ते सर्व उत्सवाचे सण करून ते साजरा करतात आणि नवसाला म्हणून सगळे लोक धावत येतात. आणि मुंबईकरी म्हणा, आजूबाजूच्या सगळ्या गावचे लोकं पण आमच्या या उत्सवाला सगळे धावून येतात आणि तो साजरा सगळे करतात. आमच्या सगळ्या समाजाचं आणि मोरे वसाच्या जे मेळेकरी लोक आहेत, रयत समाज जो आहे तोही आपला इथे सगळा आनंदात नाचून सर्व समाजाचं व्यवस्थित ही करून पार पाडतात.
ह्या कोकणपट्टीमध्ये भुईबावडा गाव म्हणजे आम्ही सर्व 12 मेळेकरी आणि आमचे 5 पाटील ह्या प्रकारचा हा भुईबावडा गाव म्हणजे हा कोकणपट्टीमध्ये आमच्या मानकऱ्यांनी ह्या खेळ्यामेळ्यांनी हा सर्व विचारांनी आमच्या ह्या गांगो रवळनाथाच्या कृपेने आम्ही ह्या चव्हाट्याला कौल लावल्याशिवाय कोणतंही काम करत नाही. ह्या खेळामेळा ह्या दर वर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे हा आमचा वाडवडिलाप्रमाणे ही आमची प्रथा चालत आलेली आहे. ह्या प्रथाने ही प्रथा आम्ही दरवर्षी लहान थोर गावापासून ते जवळजवळ मुंबईपासून कोणत्याही परदेशात माणूस असू देत तो ह्या सरता खेळ म्हणजे हा आमचा मोठा उत्सव. ह्या उत्सवाला आमचे बरेच म्हणजे जवळजवळ लाखो लोक मुंबईपासून ते कुठेही अमेरिकेत असून हा सरता खेळ पाहण्यासाठी लोक आतुरतेने वाट पाहत असतो. असा हा आमचा मोठा शिमगा हा मोठा उत्सवाचा भरघोस घोषाने हा उल्हास हा आजूबाजूचे गावं आहे हा आमच्या भुईबावडच्या गावाच्या शिमग्यासाठी ह्या पंचक्रोशीचे म्हणून ह्या मोठा गाव भुईबावडा गाव ह्या सरता खेळासाठी मोठा हे मोठा मोठा प्रसिद्ध आहे.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याच आयलय रे आमचे गावान गावान गावात.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा. अरमज हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला.
आपण आता पाहिलं असेल की मोठ्या संख्येने जे भाविक आहेत ते या रवळनाथाच्या चव्हाट्यावरती दाखल झालेले आहेत, दर्शन घेत आहेत. अगदी मुंबईकर मंडळी असतील, विविध जिल्ह्यातून आलेले भाविक असतील, हे या दर्शनासाठी आलेले आहेत. आणि या देवाबद्दलची जी श्रद्धा आहे ती या आपल्याशी बोलताना त्यांनी प्रकट केलेली आहे की जो वर्षभर जो कामाचा ताण असतो तो या देवाच्या दर्शनाने कमी होतो आणि जी नवीन ऊर्जा असते ती या देवाच्या दर्शनाने मिळते. आणि ज्या या देवाबद्दलची जी श्रद्धा आहे ती त्यांनी व्यक्त केलेली आहे, भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि हे सांगताना की देखील असेल की देवामुळे आम्ही जे काय वर्षभर काम करतोय त्याची ही देवाच्या दर्शनाने आम्हाला ऊर्जा मिळते आणि ही ऊर्जा मिळवण्यासाठी दरवर्षी आम्ही या शिमगोत्सवाला येतोय, अशा भाविकांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर जे ज्या मागण्या किंवा जे जे नवस या देवाजवळ बोलले जातात ते नवस देखील पूर्ण होतात, अशी देखील भावना या येथील भाविकांनी, येथील आलेल्या भक्तांनी व्यक्त केलेले आहेत. आणि असं हे जागृत देवस्थान आहे, जे आपण पाहिलं की रवळनाथ हा जागृत देवस्थान आहे आणि या गावावरती तर त्याची आशीर्वाद तर आहे, त्याचबरोबर परगावात राहणाऱ्या त्या या प्रत्येक भाविकांवरती प्रत्येक भक्तावरती या देवाची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेतूनच येथे भाविक हे मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत. आणि आपण पाहिलं तर जो मुख्य कार्यक्रम आहे या देवाचा तो उद्या होणार आहे आणि त्यासाठी मोठ्या संख्येने जे गर्दी आहे ती या गावात झालेली आहे. अनेक भाविक आहेत ते संख्येने गावात दाखल झाले आणि त्याची आतुरता ही सर्व गावकऱ्यांबरोबरच इथल्या सर्व नागरिकांना लागलेली आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.